हाय टू फॅमिली, आज मी आले इकडं गावाला आणि बघा इकडं गावाचं लोकेशन खूप छान दिसते गावाचं लोकेशन इकडं. आणि इकडचे घरं पण बघा असे. हे गावाकडचं लोकेशन आहे. आता मी तुम्हाला
हाय गाईज.
तर आम्ही चाललोय थोडंसं एन्जॉय करायला बाहेर, तुम्हाला दाखवतो. बघा इकडचं वातावरण, खेडेगावातलं वातावरण आहे आणि छान आहे आणि लोकेशन पण छान आहे आणि पूर्णकडे हिरवगार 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 वातावरण आहे आणि छोटे छोटे म्हणजे असे डोंगर आहे, डोंगर आहे सगळीकडे आणि सगळीकडे झाडं झाडच आहे. खेड्यातलं वातावरण, खेडेगाव आहे आणि छान वातावरण आहे. इथून बंधारा दिसणार ना, तो तिकडं समोर बंधारा आहे. हा, तो बंधारा आहे आणि सगळीकडे डोंगर डोंगर डोंगरच आहे ना का टेकडी म्हणतात?
डोंगर टेकडी.
बघा हे डोंगर, सगळीकडे झाडे झाडं आणि छान वातावरण आहे आणि मस्त पावसाळ्यातलं खरंच वातावरण भारी इथं. छान वातावरण आहे ना, मस्त आहे ना.
छोटा प्लेट कर ना.
आमचा अनु आला आहे. अनु हाय कर, ये पुढं हाय करत. आमचा अनु आला आहे, बॉडी गार्ड आहे आमच्या गावातला.
आणि दाखवून दे, गावातली साफसफाई चालू आहे.
छोटा बॉडीगार्ड. छोटा बॉडीगार्ड आहे हा. इकडे बघ रे, वरती बघ. हा छोटा बॉडीगार्ड आहे आमचा. आणि बघा खेडेगावातले कसे म्हणजे कसे स्वच्छता करतय.
हा, इकडे पण दाखवून दे स्वच्छता.
आणि एक डान्स कर. अरे डान्स कर ना, तुझा व्हिडिओ बनवून राहिले मी. नाही नाही, कर कर, तुला मस्त डान्स येतो. येतो रे, कर एक डान्स. डॉली, डॉलीला घेऊन डान्स कर. ही आमची डॉली, आज तिला पण आम्ही फिरायला घेऊन आलोय बाहेर. डॉली बघ.
हे आमचे काका आहे आणि ते साफसफाई करत आहे.
बरं आहे ना? एवढा आता बरं.
हा बघा आता, हे आता आमचे काका, लहान छोटे काका.
म्हशीचं म्हणजे शेण टाकून राहिले.
म्हशीचं शेण टाकून राहिले, म्हशीचं शेण. आणि खेड्याचं वातावरण आणि छान वातावरण आहे इथं, भारी आहे, बघण्यासारखं पण वातावरण आहे, मस्त वातावरण इकडं.
असं असं करायला लाव ना, असे उभे राहून असं असं करतो.
कोणासोबत?